छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण येथील भवानीनगर डॉक्टर पूजा व्होरकटे वयवर्ष बत्तीस ही महिला मंगळवारी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास रिक्षातून पैठण शेवगाव जाणाऱ्या पाटेगाव गोदावरी नदीच्या पुलावर आली. या पुलावरून भरपूर वाहतुकीची वर्दळ असते. काही क्षणात डॉक्टर महिलेनं सहा महिन्यांच्या बाळासह गोदावरी नदीच्या पात्रात पुलावरून उडी मारली. येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांच्या लक्षात आलं. नागरिकांनी आरडाओरड केली आणि घटनेची माहिती दिली. पैठण पोलीस ठाणे यांना कळवण्यात आलंय. पैठण पोलीस ठाणे तात्काळ पोलीस निरीक्षक डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, उपनिरीक्षक एकनाथ नागरगोजे, सुधीर वाहून, कल्याण ढाकणे, मनोज वैद्य घटनास्थळी दाखल झाले. रात्री नऊ वाजेच्या सुमारास डॉक्टर महिला पूजा होरकटे यांचा मृतदेह आढळून आला. मात्र सहा महिन्याच्या बाळाचा मृतदेह शोध घेण्यासाठी बुधवारी सकाळी छत्रपती संभाजीनगर महापालिका अग्निशमन यांना माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी आले. लहान मुलगा शोधून नदीपात्राच्या बाहेर काढून पैठण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. शोध मोहीमसाठी छत्रपती संभाजीनगर महापालिका अग्निशमन अधिकारी रायपा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक खांडेकर, वसीम पठाण, दिनेश मुंगसे, केतन घाडगे, संग्राम मोरे, प्रसाद शिंदे, सुजित कल्याणकर आदींनी परिश्रम घेतलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.